नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा मुंडे, डेंटिस्ट, न्यूट्रिशनिस्ट आणि मेंटल हेल्थ काउन्सिलर. सध्या हिवाळा चालू झाला आहे आणि बऱ्याच जणांना हिवाळ्यामध्ये अ, उदास वाटते, काही करण्याची इच्छा राहत नाही, डाऊन फील होते, खूप झोप येते आणि त्यापैकी जर तुम्ही अ, एक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. तर हिवाळ्यातील उदासीनताच म्हणजेच winter blues किंवा विंटर डिप्रेशन हा एक सीझनल अफेक्टिव्ह डिसऑर्डर आहे, जो ऋतुमानात जे बदल होतात त्यामुळे जे येणारे मूड चेंजेस आहेत त्यांना रिप्रेझेंट करतो. तर हे होण्यामागचं प्रमुख कारण काय आहे? तर आपल्याला माहिती आहे, हिवाळ्यामध्ये खूप थंडी वाजते आणि दिवस कमी होतो. त्यामुळे आपलं जे नैसर्गिकरित्या अ, सूर्यप्रकाश मिळत असतो त्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे मग आपल्या ब्रेनमध्ये जे मेलॅटोनिन, सेरोटोनिन नावाचे न्यूरोट्रान्समीटर असतात, जे आपल्या बॉडीवरती हॅपी हार्मोन म्हणून ॲक्ट करत असतात आणि आपल्या बॉडीचं नॅचरली जे सर्कॅडियन रिदम आहे ते कंट्रोल करत असतात आणि ते जेव्हा त्यांचं सिक्रेशन अफेक्ट होतं त्यावेळेस मग आपल्याला मूड चेंजेस दिसून येतात आणि ही मूड चेंजेस आपल्याला अ, लक्षणांच्या स्वरूपात दिसून येतात. मग ती लक्षणे कोणती आहेत? तर अ, उ- उदास वाटणे, काही करण्याची इच्छा न राहणे, झोप खूप येणे आणि अशक्तपणा जाणवणे, अ, सतत गोड खाण्याची इच्छा होणे की ज्यामुळे मग आप आपल्या कार्बोहायड्रेट इंटेक वाढतो आणि मग अ, वजन वाढते. तर अ, आणि बऱ्याच जणांमध्ये हा- हा जो सीझनल अफेक्टिव्ह डिसऑर्डर असला तरी पुढे चालून मग ही लक्षणे न- जर आपण वेळीच कंट्रोल केली नाही तर क्लिनिकल डिप्रेशनमध्ये कन्वर्ट होऊ शकतो. तर त्यामुळे आपण काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स वापरून अ, हे विंटर ब्लूजची लक्षणे कंट्रोल करू शकतो किंवा होऊ नये म्हणून प्रयत्न करू शकतो. तर ती खूप सिम्पल आहे. तर अ, पहिलं तर आपण शक्यतो जेवढं आपल्याला स नॅचरल सनलाईटमध्ये राहता येईल तेवढं राहिलं पाहिजे.